राहुरी शहरात सकाळपासूनच मकर संक्रांतीची लगबग बघायला मिळाली आहे. सकाळपासूनच सर्वत्र रंगीबेरंगी पतंगांचे थवे आकाशामध्ये उडताना बघायला मिळालेत. तर सुवासिनी महिलांनी देखील एकमेकींना हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाण देत तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्यात. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. या निमित्तानं चौदा जानेवारी रोजी सर्वत्रच मकर संक्रांत साजरी करण्यात आली आहे. राहुरी शहरामधील विविध मंदिरांमध्ये महिलांनी सकाळपासूनच गर्दी करून पारंपरिक पद्धतीनं मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी केल्याचं दिसून आलं. मकर संक्रांत हा वर्षातला पहिला सण असं मानलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीनं संक्रसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केलं. त्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये होता, त्यामुळे त्या दिवसाला मकर संक्रांती असं नाव पडलंय. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत सण साजरा केला जातो. राहुरी शहरामधील वैजनाथ मंदिर, शुक्लेश्वर मंदिर, टिळेश्वर मंदिर आदी मंदिरांमध्ये महिलांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. यावेळी नववधू आणि वयोवृद्ध महिलांनी प्रथम देवाचं पूजन केलं. त्यानंतर पारंपरिक पद्धतीनं एकमेकींना हळदी कुंकू, तिळगुळ आणि वाणाचं आदान प्रदान करून एकमेकींना संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. लहानांनी मोठ्यांकडनं तिळगुळ घेऊन आशीर्वाद घेतले. तसेच बालगोपाळ आणि तरुणांनी लाऊडस्पीकरवरती गाणी लावून नाचत दिवसभर पतंग उडवण्याचा आनंद लुटलाय. एकंदरीत मकर संक्रांत हा सण सर्वत्र मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमिला कासार, वैष्णवी कासार, प्रियंका कासार, कल्याणी कासार, सीमा लोखंडे, सारिका लोखंडे, अर्चना इंगळे, सायली पन्हाळे तसेच शुभांगी पन्हाळे, अनिता उंडे, जान्हवी उंडे, नूतन उंडे, अश्विनी दहिवाळकर, वृषाली गिरासे, प्रियंका जंगम तसेच रुपाली राशीनकर, सुरेखा निमसे, मनीषा दहिवाळकर आदींसह महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या.
हॅपी संक्रांत. संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. आज संक्रांत हा दिवस खूप स्पेशल मानला जातो आम्हाला महिलांसाठी. संक्रांत ही खूपच सुंदर असते. आम्ही सकाळपासून उठतो तर पहिले आम्ही पुरणाचा स्वयंपाक वगैरे सगळं काही करतो. नंतर आम्ही मंदिरात येतो. मंदिरात आल्यानंतर आम्ही सगळेजण वंसाचा कार्यक्रम करतो. खूप साऱ्या बायका मेकअप वगैरे खूप छान छान करून येतात. खूप सारे सौंदर्य म्हणजे बायकांमध्ये इतकं छान छान दिसतं की प्रत्येक बाई वेगवेगळ्या रूपात दिसते. कोणी नऊवार घालते, कोणी सहावार घालतं, कोणी वेगवेगळे वेगवेगळे फॅन्सी ड्रेस घालून येतं आणि सगळेजण वंसाचा कार्यक्रम करतो आम्ही सगळेजण. असं खूप छान प्रकारे आम्हाला खूप आनंद वाटतो की संक्रांत कधी येईल, आम्ही या दिवशीची खूप वाट बघत असतो, कारण की आम्हाला मंदिरात गेल्यानंतर एक मान सन्मान मिळत असतो. मान सन्मान म्हणजे आम्ही महिलांमध्येच घेत असतो, पण आम्हाला तो खूप सारा आवडतो. आम्ही अशा प्रकारे संक्रांत आम्ही सेलिब्रेट करतो. त्या दिवशी आम्ही हळदी कुंकू पण करत असतो. हळदी कुंकू करतो, सगळ्यांना वाण देत असतो. वाण देऊन आम्ही सगळ्यांचं बोरन्हाण कर बोरन्हाण प्रकार जसं लहान बाळांची बोरन्हाण करतात तसंच आम्ही महिलांचं पण मंदिरात येऊन बोरन्हाण करत असतो. खूप सुंदर वाटतं. अशा प्रकारे आम्हाला खूप सारा आनंद वाटतो संक्रांतीचा.
माझे नाव सायली ऋषिकेश पन्हाळे. संक्रांत हा सण मराठी कॅलेंडरनुसार पौष महिन्यात साजरा केला जातो. आपला भारत हा कृषीप्रधान देश देश आहे. इथे धनधान्य योग्य पद्धतीने उगते, त्यामुळे बोर, ऊस वगैरे अशा पद्धतीचे वाण महिला एकमेकांना देतात.
माझे नाव प्रियंका अमोल जंगम. आज आहे संक्रांत. संक्रांत हा महिलांचा खूप आवडीचा सण आहे. या दिवशी हळदी कुंकू हळदी कुंकाचा कार्यक्रम केला जातो. महिलांना या दिवशी खूप आनंदाचा दिवस असतो. या दिवशी बोलावे तितके कमी की संक्रांत म्हणजे सगळ्यांच्या आवडीचा सण. महिला या सणाच्या या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. आज हा सण आला की अनेक महिला जमा होतात आणि त्या हळदी कुंकू व तसेच वौसा हा देवीला व बायकांना वौसा ववसले जाते. या सणाच्या दिवशी सर्व महिला आनंदाने व उत्साहाने या सणामध्ये सहभागी होत असतात. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, अमोलरावांचं नाव घेते. आज आहे संक्रांत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.